बघू शकता सुस्वागतम लिहिलं आहे आणि अशा रीतीनं जेवणाच्या पंक्ती खाली पडणार आहेत. आता सध्याला तर पाऊस चालू आहे मित्रांनो, त्यामुळं पावसाची रिमझिम चालू असल्यामुळं थोडेफार लोक बसले जेवायला. आणि रामकृष्ण हरिमाऊली Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला विघ्नहर्ता गणेश मंडळ आहे आणि आपण बघणार आहे खाली नेहरू युवा मंडळाची आता पूजा संपन्न, श्रीची महापूजा संपन्न झाली आहे, त्याचा महाप्रसाद वाटप आहे, त्याचा व्हिडिओ बनवला मित्रांनो. सरकार रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला आहे, दिवसभर पाऊस नाही पण आत्ता जेवणाच्या टिपणाबरोबर चालू झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, ते जेव्हा बसले बॅनर घेऊन उभे आहेत लोक, जेवायला बसले त्यांच्या अंगावरती. तुम्ही बघू शकता आम्ही चालू मध्येच व्हिडिओ बनवतोय. हा
हे पुढे पुढे दिसली की दादा हे आबा
राहू दे कुठं जेव की
हे उचल की ऐकून.
तरी महाप्रसाद घेण्यासाठी मंडळाजवळ लवकरात लवकर हजर राहायचं आहे.
मंडळाचे तडपते कार्यकर्ते आमचे हनुमादादा आलेले आहेत देवाच्या पूजेसाठी.
नेहरू मंडळातील कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपापल्या घरातील
पूजा ही संपन्न झालेली आहे श्रीची. मित्रांनो तुम्ही बघू शकता हे आमच्या गावचे तडपते नेतृत्व आमचे मनोज माने आणि त्यांच्या बरोबर आहेत त्यांच्या बरोबर आहेत आमच्या सूर्यवंशीवाडीचे लाडके नेते आमचे वैभव पाटील.
प्लास्टिक कागद घेऊन यायचं आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपापल्या घरातील प्लास्टिक कागद
आणि अजून सकट पावसात झिरमीर चालू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
घेऊन यायचं आहे.
दाखव काय घेतलंच वाढायला, सांडू नका खाली.
बाद आहे.
हे तुम्ही बघू शकता आमच्या मंडळ हे सूर्यवंशीवाडीच्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत. यांच्या सगळ्यातलं तडपते नेतृत्व आहे आमच्या बाबूचं, तुम्ही बघू शकता. नाना आमचा एकदम सुपरहिट उभा राहिलेला आहे, त्याच्याबरोबर मनोज आणि त्याच्याबरोबर विवेक आप्पा आणि त्याच्याबरोबर अनिकेत, स्वप्नील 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 वा छान. मित्रांनो तुम्ही बघू शकता बरेच लोक आले आहेत जेवायला, राहिलेले सर्व लोक आता जेवायला बसणार आहेत. पुरुष मंडळी सगळी जेवायला बसणार आहे. आणि निरोवा मंडळाचा महाश्रीच्या महापूजा झालेली आहे आणि ते महाप्रसादासाठी बरेच लोक आलेले आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आता पाऊस उघडलेला आहे, जेवणाच्या बसण्याची सोय झालेली आहे आणि त्या पद्धतीने
हा पंगत बसवून घ्यायचा रस्ता चुकलेला आहे. कृपया आलेल्या भाविकांनी
सर्वजण महिला येतात जेवायला इकडं. तर बसता सगळा. चला तर जेवायला बसूया मित्रांनो. तुम्ही बघू शकता नेहरू युवा मंडळामध्ये जेवायला आले आमचे रामकृष्ण हरी माऊली. वरती बघा जरा,
चला भाताच्या बाटल्या भरा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण. हा मामा वरती बघा हो. हा माणसं दिसली पाहिजे जेवायला. कार्यकर्त्यांची वाढण्याची खूप लगबग आहे आणि इथं सगळे नेहरू युवा मंडळाचे कार्यकर्ते खूप जेवणा जेवण वाढायला खूप व्यस्त असतात आणि जेवण वाढायचं काम चालू आहे त्यांचं. आणि आमच्या गावचे सरपंचही आले जेवायला.
रोहिणी शिवाजी सूर्यवंशी सरपंच यांच्याकडून पाचशे एक रुपया देणगी आलेले आहे.
ओमकार छान किती.
मंडळ आपला आभारी आहे. चला कार्यकर्त्यांना विनंती आहे, एका जागेवर गर्दी करू नका.
ए साईड द्या रे, एका एका साईडनं चाला सगळे लोक, गर्दी करू नका.
चला वाढते मंडळी फिरत राहायचं आहे, एका जागेवर उभं राहू नका.
भाजी
चला फिरत राहायचं आहे.
बाईचं म्हातारीला वाडा.
म्हातार कुठे गेली?
येते ती की पैसे राहिले ती कुठं.
हा ते पैसे व्हिडिओ बनवायचा म्हातारीचा आली.
शिऱ्याची बाटली कुठं आहे? शिरा शिरा वाढून वाढून घ्या.
तुम्ही बघू शकता आमच्या जेवायला जेवायला म्हाताऱ्यावर बघ वय किती
दीपक शंकर माने यांच्याकडून दोनशे एक रुपये देणगी आलेले आहे.
बघा कसं ऐकतंय. तुम्ही बघू शकता नेहरू युवा मंडळाचे अं, महाप्रसादासाठी बरेच लोक आलेले जेवायला. भरपूर अशी गर्दी आहे. वरच्या कोपऱ्यापासून पंगत पार खालतीपर्यंत आहे, मंडळापर्यंत. कार्यकर्त्यांच्या हातात तुम्ही झाडू बघू शकता.
झाडू मंत्री धन्यवाद माझा फोटो काढल्याबद्दल.
लहान लहान लेकरं सकट अ, पाणी वाटते ते. अ, तुम्ही बघू शकता विघ्नहरा विघ्नहर्ता विघ्नहर्ता गणेश मंडळाचे कार्यकर्ते. अ, ए, शिरा द्या, शिरा द्या, शिरा द्या, शिरा द्या. पक्का बाबा, पक्का बाबा शिरा बी द्या, भात द्या. मी कशाला गोंधळती? पक्का बाबा वाढते ती, शूट करायला नको. पक्का बाबा. ए काय तुझ्याकडे म्हणा? अरे भात काय नाही घेतली मी. ए अरे भात की पक्का बाबा भात द्या. अरे मला दिसू दे की भात देताना पक्का भावाला भाऊसनी घेऊन जेवण घेऊन चाललाय, भाजी द्या असं. ए अरे कुठे गेलाय इकास? अरे जिलेबी दे की त्याला पकाला.
ब्लॉग.
ए Deva Marathi Vlog आहे ती, दुसरं कोण ना होय. मग लाईव्ह नाही, व्हिडिओ करायचा आहे. ए अरे भातवाला कुठं आहे? भात कुणा काय?
एक पाहू का ती भात वाढू एकानं कंटाळलो या.
हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.